घाणीत काम करायचं, डोक्यावर तो महिला टोपलीमध्ये नेऊन गाडीत टाकायचा, बैलगाडी टाकायचा. मी स्वतः पाहिलेलं आहे. पनवेलचा माझं बालपण 56, 57, 58 साली टोपलीमध्ये संडास होतं. आणि डॉक्टर आंबेडकर कॉलेजला शिकत असताना सुद्धा काही गावात भागामध्ये व्यवस्था होती. कालांतराने सुधारणा झाली, थोडी सक्ती झाली, सगळ्या संडास निघाले. परंतु त्या घाणीचं काम करणारे जे कामगार होते त्यांचं आरोग्य अतिशय घाणीच्या कामात असं नेहमी धोक्यात यायचं, मृत्यूचं प्रमाण खूप असायचं आणि समाज जवळच घ्यायचा नाही. लाल पारधी समितीचा अहवाल जर आपण वाचला तर त्यांनी ज्या ज्या ठिकाणी वसाहतीला भेटी दिल्या, कामगारांच्या अडचणी समजून घेतल्या, त्यांच्याशी डायलॉग केलाय, तर ज्या वस्तीत राहायचे तिथे पाणी पण नसायचं. म्हणजे महिला डोक्यावरनं नेऊन जर आंघोळ संध्याकाळी घरी जर गेलं तर आंघोळीला पाणी नसायचं. तर अशा परिस्थितीमध्ये एक विशेष बाब म्हणून नोकरीत असताना मृत्यू झाला, आजारपणाने मृत्यू झाला, मेडिकल ग्राउंडवरती रिटायरमेंट घ्यायला लागली किंवा राजीनामा दिला, रिटायरमेंट झाली, तर त्यांच्या वारसांना विशेष बाब म्हणून ही नोकरी होती आणि त्याला वारसाबद्दल वशिलाबद्दल म्हणायची. पण कालांतराने बदल झाला. आज संडास राहिली नाही टोकरीची, हाताने डोक्यावर महिला न्यायचं काम राहिलं नाही, परंतु सफाई कामगारांची संख्या वाढत आहे. जिथे जिथे मोठ्या प्रमाणात नागरीकरण झालं, लोकसंख्या वाढली, त्या त्या ठिकाणी सफाई कामगारांची संख्या वाढली. कामाचं स्वरूप बदललं असेल, अगदी तो महिला व्हायचं काम नसेल, पण बाकीचे आम्ही काम करतो. तेव्हा मग ती सवलत इतर समाजातल्या लोकांनाही द्यावी ही मागणी आली आणि सरकारने निर्णय घेतला. तर त्याच्यात मी जात नाही आहे, पण हे सगळ्यांना लागू झालं. कोणीतरी त्याला आव्हान दिलं, आपण लढत राहिलो आणि शेवटी सरकारने जो निर्णय घेतला होता की सगळ्या जातीतल्या धर्मातल्या लोकांना वारसा हक्क द्यावा, हा निर्णय आता औरंगाबादच्या उच्च न्यायालयाच्या खंडपीठाने ग्राह्य धरला आणि त्याचा फायदा आता सफाई ही एक जात राहिली नसून सफाई हा एक वर्ग आहे. सफाईमध्ये काम करणाऱ्या सगळ्यांच्या वारसांना ही नोकरी मिळावी हा निर्णय झाला.
हम सब एक है.
तेव्हा कोण जिंकलं आणि कोण हरलं हा आपण काही बोलूया, सगळ्यांना न्याय मिळाला ह्याच्यात आपण आनंद मानूया. मित्र, याच्या अनुषंगाने खूप विचार मनात येतात. आज जॉर्ज साहेबांना प्रतिमेला हार घातला, शरदरावांच्या प्रतिमेला हार घातला आणि मग भूतकाळात गेलो. मित्र, वारसा हक्क फक्त नोकरीमध्ये आहे का? ज्या युनियनचे तुम्ही पदाधिकारी आहात, नेतृत्व करता आहे, त्या युनियनला समाजवादी विचारांचा वारसा दिलेला आहे आणि तो वारसा पुढे न्यायचा आहे, हे आपण कधी विसरता कामा नये. मित्रांनो, आज तमाम पिढी उद्या उरलेले माझे सहकारी, माझ्या वयाचा लोक उल्लेख करतात. आमचे संतोष पवार, मला वाटतं कधी कधी मी आता वय झालं तर व्याधीच घ्यावी म्हणून आता काही लोकांचं म्हणणं आहे की काही कळत नाही मला. तो वय हा महत्वाचा नाही. जीवन असं आहे की जेवढं वय वाढतं तुम्ही चळवळीत काम करता, त्या चळवळीमध्ये तुमचे विचार प्रगल्भ होतात, अनुभवाने तुम्ही काहीतरी शिकता. तेव्हा जॉर्ज साहेबांच्यावर मी काम केलं, मी भाग्यवान आहे. आणि मी अजूनही त्या समाजवादी विचाराचा वारसा सोडला नाही. कॉलेज जीवनापासून त्यांच्यापासून जोडलो गेलो आणि 71 सालापासून जॉर्ज बरोबर मी काम करतो. एक तुम्हाला वैशिष्ट्य सांगेन आमच्या समाजवादी नेत्यांचं. एरवी आज सगळीकडे अमुकजी तमुकजी, समाजवादी पक्षात काम करताना मधू, जॉर्ज, स्वाती नावाने हाक मारायची. मी सगळ्यात लहान असेल त्यावेळेला, पण नावाने हाक मारायची. आणि मग काँग्रेसवाल्यांनी मग सगळीकडे सगळीकडे जी जी करताना नावापुढे जी जी लावायला लागलं. आता लहान मुलं पण खेळताना एकमेकाला प्रमोदजी सुरेशजी पण बोलतात, असं पण ऐकू येतं. तेव्हा ही जीजीगिरी नव्हती, हाजीगिरी नव्हती, आम्ही विचारांनी भांडत होतो. दर बुधवारी समाजवादी पक्ष जिथे जिथे काम करणारे कार्यकर्ते होते तालुक्यामध्ये, जिथे काही ऑफिस घ्यायची आमची कोणाची ताकदच नव्हती. एखाद्या कार्यकर्त्यांची ओटी म्हणजे ते ऑफिस असायचं. दर बुधवारी चर्चासत्र बसायची, एक विषय असायचा. म्हणजे मग आता एखादा खाजगीकरण, एक उदाहरण घेऊया, खाजगीकरण चांगलं किंवा वाईट, मग याच्यावर चर्चा व्हायची. एक पक्ष खाजगीकरण चांगलं, आता खाजगीकरण हा एक उदाहरण दिलं कारण त्यावेळी खाजगीकरण नव्हतं, पण त्या विषयावरती एका बाजूने लोक आपल्या करून मांडायचं, दुसऱ्या बाजूने दुसरी मांडायची. त्यातनं अभ्यास व्हायचा, विचार व्हायचा, प्रबोधन व्हायचं आणि सामाजिक कार्यकर्त्यांच्या चळवळीला बळ यायचं. मित्र, केवळ मी ह्या सगळीकडे बघताना, कामगार चळवळीत काम करत असताना केवळ पगारवाढीची किंवा बोनसची मागणी हा समाजवाद नाहीये. आज समाजवादी विचारांची तुम्हाला खरोखर गरज आहे, कारण मोठ्या प्रमाणामध्ये आज भांडवलशाहीने आक्रमण केलेलं आहे. आज देश कोण चालवतो? कोण चालवतो? आपण निवडून दिलेले पंतप्रधान, मंत्री, खासदार, आमदार हे देश चालवतो हे आपण जे म्हणतो हा भ्रम आहे. देश चालवतात अदानी आणि अंबानी, आणि त्यांची धोरणं आपण निवडून दिलेले हे सगळे जे खासदार आहेत, आमदार आहेत, मंत्री आहेत, ते धोरणं त्यांची कंट्रोल करतात आणि वागवण्याचं काम करतात. दुर्दैव आहे कामगार चळवळीमध्ये काम करत असताना कालच एक आमची लढाई होती. सिडकोचे कामगार, महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा सिमेंटचा महामंडळ हे सिडको महामंडळ आहे. तिथे कंत्राटी पद्धतीवरती, म्हणजे साफसफाईमध्ये सोडून द्या, पण कंत्राटी पद्धतीमध्ये आस्थापनेवरती clerk, typist, टंकलेखक, computer operator, fireman सुद्धा कॉन्ट्रॅक्टमध्ये तर 400 मुलं तरुण मुलं कंत्राटी पद्धतीने काम करतायत. किती वर्ष काम करतायत? 10 ते 12 वर्ष. मला आश्चर्य वाटलं, 10 ते 12 वर्ष ही मंडळी काम करतायत आणि पगार किती?
अनिलजी, काल काय सांगितलं मुलांनी?
7.5, 8,000, 10,000.
7.5, 16,000 नाही, 16,000 मिळालं ते लोक आनंदाने असतील.
7.5.
7.5, 8,500 वरती ही मुलं काम करतात.
आता देणार ना 6,000 आणि 12,000.
आणि मुलं कोण आहेत हे मुलं आणि मुली?
बहिणींना, बहिणींना
ज्यांच्या जमिनी नवी मुंबईच्या प्रकल्पाकरता घेतल्या गेलेल्या आहेत, त्या 95 गावातल्या शेतकऱ्यांची मुलं आणि मुलं काम करतात.
नाही नाही, नवीन अप्रेंटिस प्रशिक्षणार्थी 12वी झाले तर 6,000 आणि ग्रॅज्युएट असेल तर 12,000.
म्हणजे प्रश्न पडतो की जी शेतकऱ्यांची मुलं ज्यांच्या शेती काढून घेतल्या, उदरनिर्वाहाचं साधन करून
काम न करणाऱ्याला
आणि बेरोजगारांची फौज कशी वापरायची,
घेतलं आणि त्यांची मुलं काम करतात काय कंत्राटी
पण तोच
त्यांना कायम करायचे कसे?
पद्धतीवर 7 आणि 8 हजार वरती, आणि त्यांना पगार काय दिला जातो?
हे आंदोलन नाही करताय.
वडावकरजी, त्यांची म्हटलं सॉरी
मी
साथी वडावकर, पगार किती दिला जातो त्यांना?
सगळ्या कामगाराला किमान वेतन लागू करून देतो.
आणि कशा शॉप्स अँड एस्टॅब्लिशमेंट म्हणजे
आहे ना, आपण
सगळ्या कामगाराला 20,000 रुपये.
सिडको हे एक प्राधिकरण आहे, प्लॅनिंग अथॉरिटी आहे.
आपण जिकडे आहोत ना तिकडे करतोय आपण. आता नगरपंचायतीवर आम्ही करून घेतल्या, पण तिकडे आपण तरी कुठे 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 काढणार आहोत?
तिथून जर पगार द्यायचा असेल तर मिनिमम वेज ऍक्ट प्रमाणे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या कर्मचाऱ्यांना, म्हणजे नगरपालिका, महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना द्यायला पाहिजे.
तिथला वर्ग तयार झाला पाहिजे ना.
आणि त्यांना दिला कसा जातो? स्थानिक स्वराज्य संस्थांचा पगार न देताना शॉप्स अँड एस्टॅब्लिशमेंटच्या दुकान आणि आस्था बंद नाही करत. 18 महिन्याचा प्रॉव्हिडंट फंड नाही भरला, 2 महिन्याचा पगार नाही केला. काल त्या लोकांशी लढाई लढली आणि मी भेटलो तिकडच्या जॉईंट एमडीना आणि आता ते कॉन्ट्रॅक्ट टेंडर जे आहे ते रद्द करायची प्रक्रिया सुरू होईल. पण आज 2025ला किमान वेतन ह्याच्याकरता लढाई करायला लागते. देशाला स्वातंत्र्य मिळालं किती साली? 47 साली. हे ज्येष्ठ विधिज्ञ सांगतील, वडावकर सांगतील. मिनिमम वेजेस आहे, किमान वेतनाचा कायदा केव्हा आला?
48ला.
1948. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर बाबासाहेबांनी दिलेली देणगी 48ची, हा किमान वेतनाचा कायदा आहे. त्याच्यामध्ये निराळे उद्योग आहे, कुठल्या उद्योगात त्या कामगारांना काय पगार दिला पाहिजे हा उद्योग आहे, हा त्यात म्हटलेला आहे. पण तो किमान वेतन द्या ह्याच्याकरता सुद्धा आम्हाला 2025 साली लढाई करायला लागते.
किमान वेतन मंडळच नाही असं.
त्या सिडकोच्या कर्मचाऱ्यांची सरकारची युनियन आहे, सिडको एम्प्लॉईज युनियन, त्याचा संस्थापक मी आहे.
सल्लागार मंडळ आहे, त्याला तरी सल्लागार बाबा होते.
1974 साली जॉसच्या सांगण्यावरनं, त्यांच्या प्रेरणेतनं त्या युनियनची आम्ही स्थापना केली. आणि त्यावेळेस दिल्लीला असायचे. एक दिवशी त्यांनी बोलवलं मला आणि नारायण जैनांना, सांगितलं इथे तुम्हाला युनियन करायला लागेल, कारण जेबी डिसोजा नावाचे तुमच्याकडे कमिशनर होते,
हो हो, जेबी डिसोजा.
ते तिथे सिनियर सेक्रेटरी होते आणि मागून मग ते चीफ सेक्रेटरी झाले महाराष्ट्राचे. त्यामुळे अनटेलेबल माणूस आहे आणि तुम्हाला फार लढायला लागेल. केवढी लढाई आम्हाला घालायला लागली. 50 साली मी स्थापन केलेली युनियन, आज मला स्थापनाला अभिमान वाटतो. त्यावेळेला आम्हाला भोळे कमिशन, पाचवा कमिशन, सहावा कमिशन, सातवा कमिशन सगळं मिळालं. आज सगळ्या महामंडळामध्ये सगळ्यात जास्त बोनस सिडको एम्प्लॉई युनियनचे कर्मचारी घेतात, 50,000 रुपये बोनस घेतात.
आणि त्याला नेतृत्व करत नाही. माझी तिसरी पिढी स्त्रिया नेतृत्व करते, चांगलं काम करतात. पण त्यांच्याही तांत्रिक अडचणी आहे की त्यांना आज या कंत्राटी कामगारांना न्याय देत आहेत.
नाही नाही, चालू आहे.
शेवटी लढाई आम्ही लढवली. आज मिनिमम वेज आपण ऍक्ट म्हणतो, पण आता नीट जर घटना आपण वाचली तर घटनेचं आर्टिकल 43 आहे, 43 आहे, त्याच्यामध्ये लिव्हिंग वेजेस म्हटलेलं आहे. किमान वेतन नाही आहे. माणसाला लिव्हिंग वेजेस म्हणजे माणसाला जगण्याकरता, आणि जगण्याचं म्हणजे सन्माननीय जगण्याचं म्हणजे रोटी, कपडा, मकान, शिक्षण, आरोग्य आणि किमान चांगलं राहणीमान ठेवता येईल असं वेतन दिलं पाहिजे.
जगण्यासाठी. मकान.
आणि आमची लढाई किती आहे? किमान वेतन आणि 15-16 हजार. ज्या वेळेला सिडकोचा कायम कर्मचारी जो नोकरीला लागतो, चतुर्थश्रेणीचा कर्मचारी, तो 50,000 पगार घेतो आणि तेच काम 10 आणि 12 वर्ष काम करणारे कामगार 7,500-7,000 घेतात. कुठे आपण चाललेलो आहोत? म्हणजे आज कामगार चळवळ खरं म्हणजे ज्या नेत्यांनी ही कामगार चळवळ आपण अतिशय उंच स्थानावर नेली, जॉबच्या लढाया मी बघितलेल्या आहेत. म्हणजे प्रत्येक ठिकाणी कुठे नाही लढली जॉब? हॉटेल कामगारांचा लढा आहे, फेरीवाल्यांचा लढा आहे, टॅक्सीवाल्यांचा लढा आहे, बेस्ट कामगारांचा लढा आहे, नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचा लढा आहे. 74 साली तो रेल्वेचा संप झाला. काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत चक्का जाम करण्याची क्रिया फक्त जॉबच्या नेतृत्वाखाली आली. आज आपण टाळ्या वाजवतो, पण आपल्याला आज आपलं डिपार्टमेंट सुद्धा बंद करता येत नाही. मी दोष देत नाही तुम्हाला, कारण असं आज सगळी मानसिकता बदललेली आहे. आधी या वक्त्यांनी सांगितलं, मानसिकता बदललेली आहे. मी काय आणि माझं काय, नोकरी संपली आम्ही घरी यायच्या मागे लागलो. ही चळवळ कोण चालवणार? आज परंपरांनी बाळासाहेबांबरोबर काम केलं, बाळासाहेब देवधरबरोबर.
पाठी नवीन झेंडा नाही
त्यांना रात्री 10 वाजता लोकलमध्ये लटकून जाताना पाहिलेलं आहे. जे आमच्या कामगारांचा महाराष्ट्र बंद असायचा जेव्हा संपूर्ण, त्यावेळेला नारायण खैरानी, बाळासाहेब, प्रभाकर मोरे आणि नवीन मुर्ते यांनी माझ्याकडे, तो काळ आम्ही पाहिलेला आहे. आणि अशा रीतीने ह्या सगळ्या मंडळींनी, नारायण खैरानी गुरुस्थानी अकॅडमी आमच्या युनियनचा ते पहिले संस्थापक अध्यक्ष होते, मी जनरल सेक्रेटरी होतो. आणि त्या महान नेत्यांनी लग्न पण नाही केलं. त्यांचे सेक्रेटरी होते रमाकांत रणे, सगळ्यांची मी थोडासा वेळ घेतो, तुम्ही 2 मिनिटं सांगितली, कारण इथे सांगणं गरजेचं आहे तुम्हाला. आणि मी सांगू शकतो का, कारण दुसरा ज्येष्ठ नेता देवी गुप्तर आहे, त्यांच्याकडे तुम्ही अनुभव काही शेअरच करत नाही. तर या महान नेत्यांनी, नारायण खैरानी बेस्ट वर्कर्स युनियनचे जनरल सेक्रेटरी, त्यांचे सहकारी होते रमाकांत रणे, आमचे उरणचे, लग्न नाही केलं. त्यांचा ड्रायव्हर नरेंद्र लग्न नाही केलं. आणि परंपरा आहे.
नारायण फेनानी कामगारांच्या मुंगी बघायला मला ते राहायचे 10 बाय 10च्या खोलीमध्ये. ज्या आणीबाणी लागली तेव्हा त्यांचं, ज्या दिवशी आणीबाणी लागली, बऱ्याच नेत्यांची धरपकड झाली आणि त्यांना आपण पकडले दिशेला. पण एक दिवशी ते माझ्याकडे आले, मला म्हणाले, उद्या सकाळी मला फोन केला, उद्या सकाळी तू आणि माझी पत्नी, तिचं नाव राणी, तू आणि राणी मला इथे भेटलं पाहिजे शिवाजी मंदिरला. आणि त्यांनी आणि मी आणि माझ्या पत्नीने ती फुलं राणी नाटक त्यांनी दाखवली. घरी गेलेल्या रात्री त्यांना पोलिसांनी पकडलं, कधी त्यांना अंदाज आला असेल. आणि जेव्हा त्यांना पकडल्यानंतर 2 दिवसांनी काही मंडळी म्हणाले की नारायण साहेबांच्या घरामध्ये आपण काय झालं बघायला पाहिजे. मी आणि रमाकांत दगडे आणि मला वाटते मदन भागवत असतील, आता मला नाव आठवत नाही, आम्ही गेलो. 10 बाय 10च्या खोलीमध्ये घोंगडी होती, मडकं होतं, पाण्याची भांडी होती आणि अंगाला 4-5 कपडे लटकलेले होते आणि बरेच कपडे असेच पडलेले होते. एक स्टीलचं कापड घेतलं आणि त्यात आम्ही सामान टाकलं. एवढ्या उंचीची माणसं, एवढ्या ताकदीची माणसं, ज्यांनी चळवळी समृद्ध केला, आयुष्यावरती पाणी संपूर्ण संसार न करताना सगळा कामगार म्हणजे माझा संसार, असं माणसं, ही एवढ्या उंचीची माणसं होती. तेव्हा मित्रांनो, या चळवळीचा भाग आहे. माझ्या कार्यालयात आला तर फक्त जॉर्जचा फोटो आहे. मी शेतकऱ्यांचं काम नेतृत्व करतो, जॉर्जचा फोटो आहे आणि अनेक लोकांबरोबर काम केलं, मला वाकीफ आहे, पण आयुष्यभर जॉर्जची स्मृती आमच्यावर राहील. जॉर्ज नंतर मग मुंबईला खऱ्या अर्थाने सगळ्या लोकांना एकत्र येऊन काम करायचं आपल्या नेते शरदरावांनी केलं. तेव्हा वारसा हक्काच्या नोकऱ्या हा एक भाग आहे, पण त्याचप्रमाणे हा विचाराचा वारसा मित्रांनो तुम्हाला चालला, तुमच्याकडनं अपेक्षा आहे. कारण तुम्हालाही वारसा हक्काने नोकऱ्या नाही मिळणार, परंतु वारसा हक्काने तुम्ही आज सिनियरिटीने आज नेते झालेला आहात. केवढ्या उंचीचे नेते होते, त्यांचा आज वारसा तुम्ही चालवत आहे. तुमच्याकडनं कामाची खूप आम्हाला अपेक्षा आहे. तेव्हा हे करत असताना शरदरावांनी सगळ्यांचं नेतृत्व केलं. आज तुमच्याकडे काय नाही आहे, आज वेळ पूर्ण वेळ कार्यकर्ते आहेत तुमच्याकडे. मी तुम्हाला काही टीका नाही केली, मला असं वाटतं की या निमित्ताने आपण बोललं पाहिजे, हा डायलॉग केला पाहिजे. आज तुमच्याकडे पूर्ण वेळ कार्यकर्ते आहेत, चांगले पगार आहेत, प्रत्येकाची गाड्या आहेत, वातानुकूल ऑफिस आहे. तर आता तुम्ही पाहिलं नसाल, आता कोण आहे मला माहिती नाही शहरात. बेस्ट वर्कर्स युनियनच्या ऑफिसला जेव्हा 42 KVD नारायण फनानी यायचे, एक स्टीलची खुर्ची, पत्र्याची खुर्ची होती, तिथे ते जॉर्ज नारायण फेनानी सकाळी शर्ट काढून ठेवायचे आणि कामगारांचे प्रश्न, कोणाचं सस्पेन्शन, कोणाचं ट्रान्सफर, कोणाचं टर्मिनेशन लिहित बसायचं. जॉब झाले त्याच पद्धतीने वागायचं. त्यानंतर आपलं मला वाटते 214, हे 204, 204 राजाराम तिथे जॉर्ज वॉशिंग्टन बघितले.
204. राजाराम मोहन राय.
संपाच्या काळामध्ये हे सगळे नेते त्या ऑफिसला वस्तीला असायचे, ऑफिसमध्ये असायचे. तो काळ बदललेला आहे आणि त्यावेळची जनता पण प्रतिसाद द्यायची.
चहा बिस्किट.
त्याचा नंतर मी एकच सांगितलं तुम्हाला, हे सगळं करत असताना हे कारण मला हे सगळं तुम्हाला सांगायची गरज आहे.
मारी.
वारसा हक्क फक्त नोकरी करता मागू नका.
जुन्या ऑफिसमध्ये आमचे कपडे फाटायचे, राजाराव चौपायचे.
ज्या नेत्यांनी स्वतःच्या संसार मानला नाही, श्रमिक जनता हा संसार मानला. लाठी गोली खाएंगे, जेल जाएंगे, मिलके रहेंगे, उलके रहेंगे, हमारी मार के इनके रहेंगे, या घोषणा दिल्या. नुसत्या घोषणा नाही दिल्या, त्याप्रमाणे वागले, त्याप्रमाणे वागले. त्यांचा वैचारिक वारसा आपण केला. शरदराव असताना सगळ्यांना बोलवायचे, सगळ्या संघटनांचं एक आपण कुठेतरी चर्चासत्र असायचं आणि मुंबई वासी वस्ती असायची. मुंबईच्या कामगार क्षेत्रामध्ये जे व्हायचं त्याचे पडसाद महाराष्ट्रात आणि त्याचे पडसाद देशामध्ये उमटायचे. ही आपण मुंबईच्या कामगार चळवळीने देशाच्या कामगार चळवळीला दिलेली दिशा आहे हे विसरू नका. त्या तुमच्याकडनं अपेक्षा आहे. तळेगावला आपली चर्चासत्र व्हायची, प्रबोधनं व्हायची आणि ह्या चर्चासत्रातनं एक विचारमंथन होऊन उद्याची दिशा ठरायची. आणि त्यावेळेला आमची मंडळी आम्ही समाजवादी पक्षात असायचो, काही मंडळी टीका करायची की जनसंघवाल्यांच्या पूजा अर्चा, समाजवाद्यांच्या चर्चा आणि काँग्रेसवाल्यांच्या खुर्च्या. खरं आहे ते. आणि परंतु आम्ही चर्चा करायचो, एकमेकाशी भांडायचो आणि मग भांडण इतकं पराकाष्ठेला गेले की समाजवादी पक्षाचे अनेक छत्र होत गेले. आज वडावकर बसले, त्यांचे वडील सूर्यकांत वडावकर मित्र होते आमचे, माझे वडील होते. मला वाटतं आणीबाणी सुरू झाल्यानंतर सिडकोतल्या असेच कंत्राटी पद्धतीवर रोजंदारीवर करणारे कामगार होते, त्यांच्या उपोषणाला मी बसलो. 2 दिवस उपोषण झालं. सूर्यकांत वडावकर साहेब आले, दत्ता तांबडे होते. दत्ता तांबडे मला वाटतं 120 वर्ष जीवन जगले, एक समाजवादी नेते. मला म्हणाले, सुरेश,
बापू,
मला वडावकर साहेबांनी सांगितलं, दत्ता तांबडे पण म्हणाले की सुरेश, आता हे आणीबाणी आहे, तुझं कोण ऐकणार नाही, उपोषण मागे घे, लढा चालू ठेव, परंतु आपल्याला यश मिळेल.
मी जाऊ का? लगेच.
तेव्हा ह्या दोन नेत्यांच्या सांगण्यात मी उपोषण मागे घेतलं. पण योगायोग असा की त्यावेळेला स्टँडिंग ऑर्डरचा मध्ये जी काही प्रोव्हिजन होती की 240 दिवस सलग कामगार तुम्ही काम केलं तर त्यांना कायम करावं ही प्रोव्हिजन होती. पण त्यावेळच्या आणीबाणीमध्ये असलेल्या नोकरशाहीनी सुद्धा ते मानलं आणि त्यावेळेला आणीबाणीमध्ये जवळजवळ 1200 का 53 का मला आकडा आठवत नाही, आणि बस सर्व्हिसमध्ये जवळ 1600 जवळ 3000 लोक 4/6/1966 हा आकडा माझ्या लक्षात आहे, सगळी लोक त्या आणीबाणीच्या काळात सरकारमध्ये आले.
18 मिनिटं आली, 18 मिनिटं आली. ह्याची ती वेळ गेली सांगितलं सांगितलं.
मित्र, ही सगळी लढाईची ताकद जी आहे हा आम्हाला समाजवादी विचाराचा जो वारसा मिळालेला आहे ते नंदी आहे, वकील आहे, करोडो रुपये कमी आमच्या पनवेलवरून मागासल्या जमिनीच्या केसेसमध्ये तरुण मुलांची एवढी चलती आहे, परंतु हे काय करते माझ्या मनात शिरलं.
20 मिनिट पूर्ण करा.
माझाही मुलगा हायकोर्टात काम करतो, सुप्रीम कोर्टात करतो, सॉलिसिटर आहे, माझी मुलगी हायकोर्टामध्ये प्रॅक्टिस करते. ठीक आहे, ते त्यांच्या मार्गाने जातात, परंतु कायद्याची लढाई ते लढवतात, पण जनतेची श्रमिकांची लढाई लढवायचं काम आता आम्हाला तुम्हाला करायला लागतं आणि हे आपण काम सुरू केलं. मला जास्त वेळ नाही घेता एक पॉईंट विचार केला पाहिजे आपल्याला. जागतिकीकरण, उदारीकरण, खाजगीकरण 1991 साली नरसिंह सरकारने आणलं. त्याच्याविरुद्ध जॉर्ज लढत होते, आपण लढत होतो. 30 तारखेला 30 जानेवारीला जीजी पारेखांचा 100वा वाढदिवस आम्ही साजरा केला पनवेलला नेहरू भारती सेंटरला. काही समाजवादी विचारसरणीची मंडळी भेटली, चर्चा झाली. आमचा एक सहकारी अनिल हेगडे आता खासदार आहे. जॉर्ज त्यावेळेला संरक्षण मंत्री होते. जॉर्जच्या बंगल्यावरती अनिल राहायचा आणि जॉर्ज मंत्रिमंडळात आहे आणि त्याच मंत्रिमंडळात असलेल्या जॉर्जच्या तिथे अनिल हेगडे राहायचा आणि रोज किमान 5-6 लोकांना घेऊन खाजगीकरणाच्या विरुद्ध मोर्चा काढायचा. म्हणजे तो आपला नेता तिकडे सरकारमध्ये आहे, त्या सरकारमध्ये सुद्धा कामगार विरोधी कायद्याचा अर्थ आता दमननीती चालू आहे, ते काम करायचं असतो खासदार आहे, नितीश कुमार बरोबर आहे. या सगळ्या समाजवादी चळवळीमध्ये काम करत असताना नितीश कुमार, जॉर्ज फर्नांडिस, दिग्विजय सिंग ही सगळ्या मंडळींबरोबर आपण काम केलं. ह्या आज सगळे पक्ष राहिलेले नाही, समाजवादी चळवळ क्षीण झाली. मी वारंवार समाजवादाचा विचार करतोय, कारण आज आपले नेते वढावकर आहेत, त्यांचे वडील समाजवादी होते. या सगळ्या विचाराचा जर आपल्याला वारसा न्यायचा असेल तरच लढायला बळ मिळणार आहे, नाही तर माझा इतका पगार वाढला आणि इतका बोनस वाढला की आर्थिक कारणाच्या लढाया पुढे आपण काही जाणार नाही आहोत आणि काळ भयंकर आहे. परंतु ज्या ज्या वेळेला अन्यायाची परिसीमा, इतिहास साक्षी आहे, ज्या ज्या वेळेला अन्यायाची परासीमा होते, ज्या ज्या वेळेला अन्याय पराक्रम दिला जातो, त्यातूनच क्रांतीची ज्योती फुलतात, ठिणग्या उडतात आणि परिवर्तन होतं. त्या विचाराचा परिवर्तन आपल्याला.
आहे की कॉन्ट्रॅक्टच्या गोष्टी मी सांगितलं, anil jadhavनी सांगितलं. आधी तुम्हाला फक्त सफाई कामगाराचा वारसा मिळाला, पण दुसरीकडे सफाई कामगार हे पदच नष्ट होतंय त्याला. आणि हे काम कुठे आहे? हे काम आता कंत्राटी पद्धतीवर आहे. कंत्राटीबद्दल कोणतं काम झालेलं नाही. कॉन्ट्रॅक्ट लेबर ऍक्ट जो आहे हा कॉन्ट्रॅक्ट लेबर ऍक्ट स्पष्ट म्हणतो की कायम स्वरूपाचं काम असेल तर तिथूनचा कामगार हा कायम स्वरूपाचाच काम करायला कामगार पाहिजे. आज तो सगळा कायदा धाब्यावर बोलून सगळं कायम स्वरूपाचं काम, अत्यावश्यक सेवेचं काम कुठे आलेलं आहे? कंत्राटी पद्धती आहे. गौतमनी ब्युरो मगाशी उल्लेख चांगला केला की 1,80,000 असलेली संख्या कामगारांची आता फक्त लाखावरती आलेली, बरोबर का? 85,000 वर गेली. म्हणजे मुंबई महानगरपालिकेच्या कामगारांची संख्या एखाद्या नगरपालिकेच्या लोकसंख्या इतक्या नसेल एवढी कामगारांची संख्या आहे. 85,000 आली. म्हणजे काम गेलं कुठे? हे काम गेलं खाजगीकरणाकडे. आणि तिथे प्रचंड तिथे दमन चाललेलं आहे, प्रचंड शोषण चाललेलं आहे. कंत्राटी पद्धत नष्ट करण्याकरता एकदा आपल्याला ताकद लावायला लागेल. निरनिराळ्याचे कायदे होत आहेत, हे कायदे कामगार विरोधी कायदे येत आहेत, हे कायद्यांच्या विरुद्ध आपल्याला लढायला लागेल. बोलण्यासारखं खूप आहे, एकदा आपण सगळ्यांनी घेतलं पाहिजे. तळेगावचं आपलं जरा सुरू करा, ते सुरू करा, फक्त तुम्ही तुमच्या कामगारांवर ठेवू नका.
मैं मीटिंग में हूँ मैडम, मीटिंग में हूँ.
ते ज्यावेळेला आपण केलंय म्हणजे टीका नाही मी करत, अपेक्षा करतोय की आपण सगळ्या लोकांना जर काही तुम्ही वैचारिक नाही दिलं तर काय करणार आहे? आज तुम्ही आक्रोश दाखवला, कामगार तुमच्या बाजूने जातील, दुसरी युनियन आले त्याने आम्ही दाखवलं, कामगार दुसऱ्यांच्या बाजूने जातील, आणि एक दिवसानंतर मग आपल्याकडे युनियनला फक्त आपल्या युनियनवरती दुसराच कोणतरी नावा येऊन बसलेला असेल. हे करायचं नसेल तर तुम्हाला वैचारिकदृष्ट्या पुढे पुढची पिढी जगायची, विचाराने काम करणारी पुढची पिढी घडवायला लागेल, एवढंच मला सांगायचं आहे. वेळ खूप आहे, थोडासा जास्त वेळ घेतला. आपण मला ऐकून घेतलं, तुम्ही मला सहन केलं, याबद्दल तुमचा मी अत्यंत आभारी आहे. तेव्हा 4 ऑगस्ट 29 तारखेला स्मृती दिन आहे, त्या निमित्ताने काहीतरी आपण त्यांच्या नुसत्या स्मृती जागवण्यापेक्षा एक काहीतरी चांगला कार्यक्रम करूया, एवढं तुम्हाला मी आवाहन करतो आणि आपले आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत. इन्कलाब लाल बावटे की, लाल बावटे की.